अजून एक अतिशय मजेदार भाग शिकूया. उघडा पुस्तक आणि वही पण. page no 12वरील अतिशय महत्त्वाचा भाग, गट करून मोजणी. आता आपल्याला मोजणी करायची आहे बाळांनो, पण गटाने. आता कशा पद्धतीनं काय आहे ह्या प्रकरणात हे पाहूया. आता बघा, या काड्या यश व रमाला मोजायला दिल्या. त्या दोघांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मोजल्या. आता एवढ्या काड्या आहेत बरं का, ह्या अशा इथून इथपर्यंत काड्या आहेत. मग आता ह्याच काड्या रमाला पण दिल्या मोजायला आणि यशला पण दिल्या मोजायला. मग आता यशनं कशा मोजल्या बघा बरं. आता यशनं या सगळ्या काड्या 1, 2, 3, 4 याप्रमाणे मोजल्या. हे मोजा बरं, किती होतात मोजा. म्हणा, 1, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35. आलं की रे, किती वेळ लागला रे, पण लय वेळ लागला. आता जर यशनं तसं मोजलं तर आता रमा कशी मोजते बघा. अरे मला तर बघितल्या बघितल्याच कळाल्या काड्या ह्या. हे 10 म्हणजे 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 3 दशक आणि 5 एकक. मग 3 दशक आणि 5 एकक म्हणजे किती झाले? एकदम बरोबर. बापरे, म्हणजे रमाची पद्धत खूप सोपी आणि छान आहे. हे 10 10चे गठ्ठे केले, मोळ्या बांधल्या, ह्या 10चा एक, ह्या 10चा एक, ह्या 10चा, म्हणजे हे झाले 3 दशक आणि त्याच्या पुढच्या काड्या 5, 3 दशक 5 एकक. म्हणजे हीच पद्धत अतिशय सोपी आहे. मग दशकाचे गट करून मोजणी करणं सोपं जातं. तसंच अहमदच्या मित्रमैत्रिणीजवळ काड्या आहेत, दशकाचे गट करून त्या मोजल्या आहेत. आता हे किती आहेत रे गट? 2, म्हणजे 2 दशक आणि 4 एकक. मग किती झाले 2 दशक आणि 4 एकक?
24 करेक्ट आहे. आता इथं सुद्धा शरद जवळ 45 काड्या आहेत, म्हणजे किती? 1, 2, 3, 4, 4 दशक आणि 5 एकक म्हणजे किती झाले?
45.
एकदम बरोबर आहे. मग आता दच्या इकडे लिहायचं 4 आणि तिथं एककच्या अलीकडे लिहायचं 5. 4 दशक 5 एकक. कळालं? किती सोपं आहे रे. आता हे जसं सोपं आहे तसं खालचं पण अतिशय सोपं असेल बरं का. आता पुढं काय दिले बघा बघा, आता इथं पण दिलेलं आहे. हां, तर आता इथं काय आहे? 2 दशक आणि 3 आणि 3 6, 2 दशक 6 एकक म्हणजे झाले 26. आता इथं किती आहेत माळा? 1 2 3 4, म्हणजे 4 माळा 10 10च्या म्हणजे किती झाले हे? किती दशक?
4 दशक.
बरोबर आहे, 4 दशक 3 एकक म्हणजे किती झाले? 43. आणि इथं सुद्धा 1 2 3 4 5 दशक आणि 4 एकक, 5 दशक आणि 4 एकक किती झाले?
54.
54. अरे वा, अशा प्रकारे हा भाग तर अत्यंत अत्यंत सोपा होता. समजला का तुम्हाला? मग ह्या भागात काय शिकलोत आपण? गट करून मोजणी करायला शिकलो. Thank you.